साकीनाकामधील शाळेच्या विद्यार्थ्यांना पिकनिकसाठी घेऊन निघालेल्या खासगी बसचे चालक आणि क्लीनर दारूच्या नशेत, पोलिसांनी घेतले ताब्यात. साकीनाका योगीराज श्रीकृष्ण शाळेकडून आज शाळेच्या मुलांसाठी पिकनिकचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेतील विद्यार्थ्यांनी पिकनिक आज दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता खासगी बसच्या माध्यमातून गोराईच्या दिशेने निघाली होती. यावेळी बसमध्ये 40 ते 50 मुलं होती. धक्कादायक म्हणजे खासगी बसचे चालक आणि क्लीनर दारूच्या नशेत होते. थोड्या अंतरावर गेल्यावर खासगी बस अंधेरी कुर्ला रोडवर नागमोडी चालायला लागली. यावेळी ड्युटीवर असणाऱ्या वाहतूक पोलिसांनी खासगी बसला थांबवले. सहारा वाहतूक पोलिसांनी बस थांबवल्यावर चालक आणि क्लीनरची तपासणी केली असता ते दोघे दारूच्या नशेत असल्याचे आढळून आले आहे. या सर्व प्रकरणानंतर वाहतूक पोलिसांनी बस ताब्यात घेतली आणि शाळेच्या मुख्याध्यापक व पालकांना सदर ठिकाणी बोलवून घेतले. या प्रकरणी आता पोलिसांकडून बस चालक आणि क्लीनरवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी वेळेवर खासगी बस थांबवल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मात्र आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होत आहे.